बळीराम जाधव यांनी उमेदवारी नाकारली. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. खासदारकीसाठी या पक्षातून त्या पक्षात बेडूक उड्या मारण्याची स्पर्धा सुरू असताना माजी खासदार बळीराम जाधव यांनी हितेंद्र ठाकूरांच्या प्रती असलेली एकनिष्ठा दाखवून दिली आहे. हितेंद्र ठाकूर खासदारकीसाठी पुन्हा संधी देतील किंवा नाही हे चित्र स्पष्ट झालेलं नसताना बळीराम जाधव यांनी दोन बलाढ्य पक्षाकडून खासदारकीच्या उमेदवारीची आलेली संधी उघडपणे नाकारली आहे. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट. palghar लोकसभेतील खासदार म्हणून यापूर्वी निवडून आलेले बहुजन विकास आघाडीचे नेते बळीराम जाधव यांना येत्या लोकसभेसाठी भाजपने आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनेही उमेदवारीची ऑफर दिली. बळीराम जाधव यांना उमेदवारी दिल्यानंतर लोकसभा जिंकणे सोयीचे ठरेल असे निष्कर्ष पाहणी अहवालातून पुढे आल्यानंतर आधी भाजपने बळीराम जाधवांना palghar लोकसभेसाठी उमेदवारी देण्याची ऑफर दिली. ती ऑफर बळीराम जाधव यांनी नाकारली. त्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा प्रस्ताव घेऊन जम्बो शिष्टमंडळ बळीराम जाधव यांच्या घरी गेल्यानंतर आपण थेट मातोश्रीवर जाऊ, उद्धव ठाकरे आपली palghar लोकसभेची उमेदवारी जाहीर करतील असा प्रस्ताव बळीराम जाधव यांच्या समोर ठेवण्यात आला. मात्र बळीराम जाधव यांनी ठाकरेंच्या सेनेचाही प्रस्ताव नाकारला. उमेदवारीच्या ऑफर संदर्भात बोलताना मी हितेंद्र ठाकूर यांच्याशिवाय कोणत्याही राजकीय पक्षासोबत जाऊ शकत नाही, इतकेच नव्हे तर माझ्या दोन पिढ्या ठाकूरांसोबत राहतील. मी पुन्हा खासदार नाही झालो तरी मी हितेंद्र ठाकूरांचा प्रामाणिक आदिवासी कार्यकर्ता म्हणून एकनिष्ठ आहे आणि यापुढेही राहीन, अशी भूमिका भाजप आणि ठाकरे सेनेच्या उमेदवारीची ऑफर घेऊन आलेल्या नेत्यांसमोर बळीराम जाधव यांनी मांडली. बळीराम जाधव आदिवासी समाजातील असले तरी आदिवासी समाजाप्रमाणे ते आगरी, कोळी, कुणबी, दलित आणि बिगर हिंदुत्ववादी समाजालाही तितकेच प्रिय ठरले होते आणि आजही आहेत. बळीराम जाधव यांची राजकीय पक्षभेद न करता काम करण्याची कार्यपद्धती होती. palghar ग्रामीणमध्ये बळीराम जाधव यांच्या उमेदवारीला अधिक पसंती आहे. बळीराम जाधव यांनी विकास कामांच्या प्रश्नांना अधिक प्राधान्य दिले. छोट्या ठेकेदाराच्या हाताला काम देण्याचे आणि नागरी सुविधांचे प्रश्न सोडवण्याचे बळीराम जाधव यांचे धोरण होते. त्यांच्यामुळेच vasai virar महापालिकेचा अर्थसंकल्प मोठ्या रकमेचा होता. चर्चगेट, डहाणू लोकल, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, तलासरी, वाडा येथील आदिवासी कुणबी समाजाच्या आणि एकूण शेतकऱ्यांच्या विकासासाठी तसेच डहाणू नाशिक रेल्वेसाठी बळीराम जाधव यांनी विशेष प्रयत्न केले. डहाणू सातपाटी अर्नाळा या किनाऱ्यावरील मच्छीमारांच्या मासळीला पुणे, नाशिक, मुंबई येथे भाव मिळण्यासाठी तसेच मासळी वेळेत पोहोचण्यासाठी नायगाव जेटीचा आग्रहही बळीराम जाधव यांचा होता. एकूणच palghar लोकसभा मतदारसंघात अल्प वेळात उत्तम खासदार म्हणून बळीराम जाधव यांनी मान्यता मिळवली होती. बळीराम जाधव आजही हितेंद्र ठाकूर यांच्या धोरणाप्रमाणेच सर्वच पक्षांच्या पदाधिकाऱ्यांशी सलोखा ठेवून राजकारण करत आहेत. palghar लोकसभेत बळीराम जाधव यांच्या नावाला जनाधार असल्याचे पाहणी अहवालात स्पष्ट झाले, ज्यामुळे बळीराम जाधव यांच्याकडे थेट उमेदवारीची ऑफर देण्यात आली. मात्र बळीराम जाधव यांनी ती ऑफर नाकारली आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.